नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये खूप मोठे बदलाव करण्यात आलेले आहेत. बघा, नवीन व्हर्जन काल परवाच आलेला आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की पोषण ट्रॅकर जे तेवीस पॉईंट आठ आहे हे नवीन व्हर्जन आलं आहे. त्यामध्ये खूप मोठ्या नवनवीन अपडेट करण्यात आलेले आहेत. पाच महत्त्वाच्या अपडेट त्यामध्ये करण्यात आलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची जी महत्त्वाची जी अपडेट होती ती म्हणजे एफ आर एस सिस्टमची. एस एफ आर एस सिस्टमची खूप मोठी अपडेट या ठिकाणी आलेली होती आणि आणि त्या अपडेटनुसार हे एफ आर एस सिस्टम बंद करण्यात आलेली आहे. म्हणजे फेस रिकग्निशन जी सिस्टम होती ती बंद करण्यात आली आहे. आता तुम्ही डायरेक्ट टी एच आर वाटप करू शकता बिना फोटो कॅप्चरिंग सह. तर बघा, खूप मोठी अपडेट यासाठी या अपडेटसाठी तुम्ही खूप सारे धरणे आंदोलनसुद्धा केलेले आहेत. खूप ठिकाणी वेगवेगळ्या अंगणवाडी कृती समिती ज्या आहेत किंवा संघटना यांनीसुद्धा आणि सगळ्या आपल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी खूप ठिकाणी यासाठी धरणे आंदोलन केले आहे. विविध ठिकाणी आपले परि मागण्या आणि निवेदनसुद्धा पाठवले आहे की आमचे जे एफ आर एस सिस्टम आहे हे बंद करा, कारण की त्यामध्ये खूप मोठी डोकेदुखी वाढत आहे, लवकर फोटो कॅप्चर होत नाही आहे आणि त्यानंतर फोटो मॅच होत नाही आहे. अशा प्रकारची या ठिकाणी जी डोकेदुखी होती ती आता बंद झालेली आहे. म्हणजे आता तुम्हाला फोटो काढण्याचं काम नाही आहे, डायरेक्ट टी एच आर तुम्ही वाटू शकता. आता हा कसे वाटणार ते मी तुम्हाला यामध्ये डेमो करून दाखवणार आहे. बघा, तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप ओपन करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला डेली ट्रॅकिंगमध्ये जायचं आहे आणि टी एच आरच्या ऑप्शनवर जायचं आहे. बघा, तुम्ही एक गोष्ट इथं लक्षात घ्या, ज्यांची तुम्ही ई के वाय सी केलेली आहे त्यांच्यासाठीच ही जी आहे महत्त्वपूर्ण गोष्ट राहणार आहे. बघा, इथं तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. E Y E K Y C केल्यानंतरच टी एच आर देता येणार आहे. तुम्हाला माहीत आहे की टी एच आर देताना ई के वाय सी करणं महत्त्वाचं आहे, अन्यथा मग तुम्हाला तो टी एच आर देता येत नाही आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही ई के वाय सी न करता टी एच आर देण्याचा प्रयत्न करता तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ऑप्शन येते आणि अशा प्रकारे काहीतरी लिहून येतं. बघा, इथं काय लिहिलं आहे, beneficiary E K Y C and photo capturing are pending. हे कधी येते? जेव्हा तुम्ही ई के वाय सी केलेली नाही त्यावेळेस. परंतु ज्यांची ई के वाय सी तुम्ही केलेली आहे त्यांच्यासाठी डायरेक्ट टी एच आरचे ऑप्शन खुलत आहे आणि किती दिवसाचा टी एच आर द्यायचा आहे त्यासाठी तुम्हाला इथं संख्या लिहायची आहे, त्यानंतर पॅकेटची संख्या लिहा. आता इथं बघा, खाली फेस जे व्हेरिफिकेशन आहे हे इथं ब्लॉक करण्यात आलेलं आहे. तुम्ही याच्यावर कितीही क्लिक केलं तरी हे उघडणार नाही. फेस व्हेरिफिकेशन म्हणजे तुम्हाला तिथं क्लिक करून फोटो काढायचा असतं, त्यानंतरच तुम्हाला टी एच आर वाटप करायचा होता. परंतु आता ते ऑप्शन हटवण्यात आलेलं आहे आणि टी एच आर तुम्हाला फेस व्हेरिफिकेशन न करताही देता येणार आहे. आता याला बघा, त्याच्यानंतर खाली तुम्ही टी एच आर कसा द्यायचा हे बघून घ्या. प्रोसीड विदाऊट व्हेरिफिकेशन हे जे ऑप्शन आलेलं आहे खाली त्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तिथं क्लिक करून खालचे जे सबमिटचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तो मॅसेज टी एच आरचा लाभार्थ्याच्या मोबाईलवर जाणार आणि त्याला तो वाटप झाल्याचा मॅसेज संदेश देणार आहे. म्हणजे पंचवीस दिवसासाठी त्याच्यासाठी टी एच आर वाटप करण्यात येईल. तर अशा प्रकारे टी एच आरमध्ये आणि आपल्या एफ आर एस सिस्टम बंद करण्यात आलेली आहे. तुम्हाला फोटो कॅप्चरिंगचा आता जी समस्या होती, मॅचिंग कॅप्चरिंग, ही आता मोठी समस्या हल झालेली आहे. आता डायरेक्ट तुम्ही टी एच आर देऊ शकता आणि नवीन अपडेटनुसार या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तेवीस पॉईंट आठनुसार नवीन अपडेट झालेली आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.